श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, या नागरिकांचे बँक खाते बंद होणार, जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर बघा, ही बातमी आलेली आहे, RBIने स्वतः ही बातमी दिलेली आहे. जवळपास 10 कोटी बँक अकाउंट बंद करणार आहेत. 30 सप्टेंबरपर्यंत मुदत दिलेली आहे. नेमके कोणते बँक अकाउंट आहेत, कशामुळे बंद होणार आहेत, याविषयी आपण माहिती बघणार आहोत. व्हिडिओला पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. अधिक माहितीसाठी samacharkatta.com या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. तर बघा, नेमकी ही कोणती अकाउंट आहेत. प्रधानमंत्री जनधन योजनेला 10 वर्ष पूर्ण झाली आहेत. RBIच्या नियमानुसार बँक खाते उघडल्यानंतर दर 10 वर्षांनी तुम्हाला KYC करावी लागते. आता जर ही KYC जर तुम्ही केली नसेल तर तुमचं अकाउंट बंद होऊ शकतं. आणि याची जवळपास ही अकाउंट किती आहेत, तर जवळपास 10 कोटी बँक अकाउंट आहेत ज्यांनी KYC केलेली नाही. तर प्रत्येक 10 वर्षांनी तुम्हाला KYC करावी लागते. जनधन खातं जर तुमचं असेल, कुठल्याही बँकेत उघडलं असेल तर तुम्हाला KYC करणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर RBIच्या नियमानुसार तुमचं ते बँक खातं बंद होऊ शकतं आणि 30 सप्टेंबर ही लास्ट तारीख आहे, लक्षात असू द्या. आणि याच्यासाठी अधिक माहिती जर तुम्हाला हवी असेल, कशा प्रकारे KYC करायची असते, तर तुम्हाला गुगलवर samacharkatta.com या वेबसाईटला सर्च करायचं आहे किंवा आमच्या लेटेस्ट अपडेटसाठी व्हॉट्सअप टेलिग्राम ग्रुपला जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, भरपूर लोकांना माहिती मिळेल. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत. काळजी घ्या. स्वामी समर्थ.